भगवान श्रीकृष्णांच्या या २ गोष्टी आपण जर लक्षात ठेवल्या ना तर आपल्याला कुठलंही टेन्शन येणार नाही. उत्तम प्रकारे आपल्याला जीवन जगता येईल. आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताल, शैक्षणिक क्षेत्र असो की व्यावसायिक क्षेत्र असो किंवा सुरक्षा क्षेत्र असो किंवा शेती असो, कुठलंही क्षेत्र असू द्या, फक्त भगवंतानं सांगितलेल्या २ गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. आणि त्यासाठी या कोणत्या २ गोष्टी, त्यासाठी आपण आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत फक्त ऐका आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही पहिली जी गोष्ट आहे ती एका बिझनेसमॅनची. एक फार मोठा बिझनेसमॅन होता आणि हा जो बिझनेसमॅन आहे ना, तो सतत चिंता करत राहायचा, काळजी करत राहायचा की माझा बिझनेस भविष्यामध्ये चालेल का, माझा बिझनेस पुढे वाढेल का, आणि माझा जो मुलगा आहे तो हा संपूर्ण बिझनेस सांभाळू शकेल का, असा तो नेहमी काळजी करत बसायचा. आणि विशेष म्हणजे या बिझनेसमॅनला एकच मुलगा होता आणि तो मुलगा अतिशय हुशार होता. तो नेहमी आपल्या वडिलांना म्हणायचा, बाबा मला बिझनेसमध्ये येण्याची तुम्ही संधी द्या, मला बिझनेस चांगला समजतोय आपला. परंतु हा जो बिझनेसमॅन आहे तो आपल्या मुलाला कधीही आपल्या बिझनेसमध्ये काम करण्यासाठी बोलवत नसे. त्याला नेहमी वाटायचं की माझा मुलगा लहान आहे आणि त्याला हा हे जमणार नाही. मुलाची खूप इच्छा होती या बिझनेसमध्ये येण्याची, परंतु तो येऊन देत नव्हता. असं करता करता अनेक दिवस निघून गेले आणि एके दिवशी त्या बिझनेसमॅनला हृदयविकाराचा झटका झाला, अटॅक आला. त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि मुलगाही त्या ठिकाणी क्षणाचा विलंब न करता आपल्या पित्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये धावून आला. दवाखान्यात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी मुलाला बोलवलं आणि सांगितलं, परिस्थिती फार नाजूक आहे, परंतु हळूहळू सुधारेल तुझ्या वडिलांची परिस्थिती. आता हे सगळं ऐकल्यानंतर मुलानं कुणीतरी जोडीला असावं म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये आपल्या एका जवळच्या मित्राला बोलवून घेतलं. मित्रही त्या ठिकाणी आला आणि मुलानं आपल्या मित्राला सगळी हकीकत सांगितली आपल्या वडिलाबद्दलची. आता हे सगळं सांगून झाल्यानंतर तो बिझनेसमॅनचा जो मुलगा आहे तो आपल्या मित्राला म्हणाला, चल जरा बाहेर फिरून येऊ आपण, डॉक्टर तर त्यांचं ते काम करत राहतील. आणि हॉस्पिटलमधून जेव्हा हे दोघेही बाहेर पडले मित्र, आणि जवळून त्यांनी पाहिलं की एक आईस्क्रीमवाला चालला होता गाडी घेऊन. बिझनेसमॅनचा मुलगा आपल्या मित्राला म्हणाला, चल रे थोडी थोडी आईस्क्रीम खाऊया. आता त्याच्या मित्राला हे सगळं ऐकून धक्काच बसला, कारण तो मनातली मनात तो मित्र म्हणत होता, काय ह्या वेडेपणा, इथे वडील ऍडमिट आहे आणि याला आईस्क्रीम खायचं सुचतंय. परंतु काही त्या ठिकाणी तो मित्र बोलला नाही. आईस्क्रीम घेतल्यानंतर दोघे आईस्क्रीम खाऊ लागले अगदी आनंदात. आणि तो समोरचा जे मित्र होता त्याला राहवाला नाही, त्याला वाटत होतं की बोलून दाखवावं. आणि तो म्हणाला आपल्या मित्राला, मित्रा मला समजत नाही रे, तुझा बिझनेस सध्या वाईट परिस्थितीमध्ये, तुझे वडील ICU मध्ये आहेत, त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे आणि तू इथे मस्तपैकी अगदी कुठलंही टेन्शन न घेता आईस्क्रीम खात बसलाय. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या बिझनेसमॅनच्या मुलाचं जे उत्तर आहे ते फार ऐकण्यासारखं आहे. तो त्या ठिकाणी म्हणाला, मला सगळं माहिती आहे की माझे वडील ॲडमिट आहे, बिझनेसमध्ये मला अनेक अडचणी येणार आहेत आता, परंतु मी भगवान श्रीकृष्णांचा फार मोठा भक्त आहे आणि त्यांनी सांगितलेल्या २ गोष्टी मी नेहमी लक्षात ठेवतो आणि आयुष्यामध्ये स्वतःच्या ते मी उतरवितो त्या गोष्टीचं पालन करण्याचा. त्यातली पहिली गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण आपले काम करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. आणि माझ्या बिझनेसमध्ये मी प्रामाणिकपणे काम करत राहणार आणि मला खात्री आहे की आमचा बिझनेस नक्की प्रगतीपथावर जाणार. आणि जी दुसरी गोष्ट आहे भगवंतानं सांगितलेली, ती गोष्ट मी आज तुला सांगतोय. मित्रा, ध्यान देऊन ऐक. ही गोष्ट जर तू ऐकली ध्यान देऊन आणि तुझ्या जीवनामध्ये या गोष्टीचा अंमल केला विचारांचा, तर जीवनामध्ये तुला कुठलं टेन्शन येणार नाही. आणि तो बिझनेसमॅनचा जो मुलगा आहे आपल्या मित्राला गोष्ट सांगू लागला की भगवान श्रीकृष्णांचा विवाह माता रुक्मिणी बरोबर झालेला आणि काही दिवसानंतर पुढे भगवान श्रीकृष्णांच्या मोठ्या मुलाचा जन्म झाला. त्याचं नाव प्रद्युम्न होतं. आणि पुढे बघा, प्रद्युम्नच्या जन्मानंतर फक्त 10 दिवसात त्याचं अपहरण झालं होतं भगवान श्रीकृष्णांच्या मुलाचं. आता अपहरण झाल्याबरोबर माता रुक्मिणी सतत दुःखी राहू लागली, काळजी चिंता करू लागली. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला समजून सांगायची, काळजी करू नकोस, तो भगवान श्रीकृष्णांचा मुलगा आहे, जिथे असेल ना तिथे सुखी असणार तो, तू निवांत राहा, स्वस्थ राहतो, असं आपल्या पत्नीला नेहमी समजवत. पण माता रुक्मिणीचं मन आहे ना हे शांत राहत नव्हतं, दुःखी राहायची सदैव. आपल्या मुलाच्या काळजीमध्ये दिवसामागून दिवस चालले होते, वर्षामागून वर्ष निघून गेली. जवळजवळ आपल्या मुलाच्या चिंतेमध्ये या ठिकाणी बघा 18 वर्षाचा काळ निघून गेला. आणि 18 वर्षानंतर प्रद्युम्न द्वारकेमध्ये परत आला. परंतु द्वारकेमध्ये आल्यानंतर तेव्हा त्याच्याबरोबर त्याची पत्नी मायावती सुद्धा होती. आणि त्या ठिकाणी समजलं द्वारकेमध्ये सगळ्यांनाच, म्हणजे भगवान श्रीकृष्णांना आणि मातेला सुद्धा, की प्रद्युम्नची जी पत्नी मायावती ती प्रद्युम्नापेक्षा 20 वर्षानं मोठी. आता पहिल्यांदाच आपल्या मुलाला पाहून माता रुक्मिणी आनंदित होती, का दुसरीकडे तिचं लक्षच नव्हतं कुठलं, की एवढ्या वर्षानं आपला मुलगा परत आलाय, त्यामुळे तिला गगनात मावेनासा आनंद झाला. परंतु हा आनंद जास्त काळ टिकला नाही.
कारण आपल्या मुलानं आपल्या वयापेक्षा 20 वर्षानं मोठ्या असणाऱ्या मुलीबरोबर विवाह करावा. हे सगळं ऐकून रुक्मिणी माता दुःखी झाली त्या ठिकाणी. आणि भगवान श्रीकृष्णांच्याकडे जाऊन रुक्मिणी माता ही सगळं सांगू लागली की आपल्या मुलांना असं का बरं केलं की स्वतःच्या वयापेक्षा 20 वर्षानं मोठ्या असणाऱ्या मुलीशी लग्न का करावं. आणि हे सगळं ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, जी गोष्ट घडली आहे ती स्वीकार करतो, चिंता करू नकोस. पण माता रुक्मिणी हे ऐकायलाच तयार नव्हत्या. सगळं मोठ्या मुलीसोबत लग्न का केलं, हीच त्याला मुलगी भेटली का, असं ती सारखी चिंता करत होती. कारण जी घडलेली गोष्ट आहे ती स्वीकारही करत नव्हती आणि त्याला मानाही तयार नव्हती. असं 1 2 3 बरेच वर्ष निघून गेली आणि नंतर पहा 8 वर्षानंतर माता रुक्मिणीने ही गोष्ट पटली बघा. पुढं 8 वर्षाचा काळ निघून गेला आणि माता त्या ठिकाणी म्हणाली की प्रद्युम्नला खरंच मायावती ही जी मुलगी ती योग्य आहे. आणि जे घडलं ते रुक्मिणी मातेनं त्या ठिकाणी स्वीकार केलं. परंतु माता रुक्मिणीनं आयुष्यामधली 26 वर्ष चिंता करण्यात घालवली. मित्रांनो विचार करा, 26 वर्ष रुक्मिणी मातेनं चिंतेत घालवले या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि ही जी सगळी गोष्ट आहे सांगून झाली बिझनेसमॅनच्या मुलाने आपल्या मित्राला. आणि बिझनेसमॅनचा मुलगा त्या ठिकाणी म्हणाला, मित्रा मी सुद्धा असंच आयुष्यामध्ये हे सगळं स्वीकार केले, ज्या माझ्या आयुष्यामध्ये घटना घडतायत त्या घटनाच मी स्वीकार केल्यात. भगवान श्रीकृष्ण सांगतात की जे आयुष्यामध्ये आपल्या घडतं ते आपण स्वीकार करायला शिकायला पाहिजे, आणि तरच आपलं आयुष्य जगणं सोपं जाईल. आपल्या जे नियंत्रणात काही गोष्टी असतात ते आपण अवश्य प्रयत्न करायचा, परंतु ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आपल्या हातातच नाहीत, ज्या आपल्या नियंत्रणात नाहीत, त्याच्याविषयी टेन्शन घेत बसायचं नाही. तरच मित्रांनो उत्तम प्रकारे जीवन जगता येतं. कारण अशा काही गोष्टी आता असतात की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करत असा, एखादी घटना जर घडली तर ती परत माघारी येईल का हो? किती तुम्ही टेन्शन घ्या, उपाशी राहा, पाणी पिऊ नका, परंतु ती गोष्ट परत माघारीच येऊ शकत नाही. मग जी माघारीच येऊ शकत नाही, जी आपल्या हातामध्ये नाही, मग तिची का काळजी करायची आपण? ती घटना घडून गेली, तो क्षण निघून गेला, तो परत नाही येऊ शकत. प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितल्या त्यांच्या बाबतीत घडलेल्या घटना आहेत त्या सगळ्या. आणि भगवंत सांगतायत की काळजी करू नका, जे तुमच्या हातात नाही ना मग तुम्ही काळजी करू नका, घडणाऱ्या घटना घडत राहणार. म्हणून मित्रांनो उत्तम प्रकारे जीवन जगण्यासाठी ह्या गोष्टींचा आपण अभ्यास करा, विचार करा आणि अशा पद्धतीने आपण जीवन जगा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.